लातूर तालुक्यातील शेतकऱ्याच्या समोर आफ्रिकन गोगलगायींचे संकट. सोयाबीन शेत पिकांचे नुकसान झाल्याने शेतकरी चिंतेत, कृषी विभागाने उपाययोजना करण्याची मागणी. शंकी गोगलगायीच्या नंतर आता लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसमोर एक नवीन संकट उभं राहिलं आहे. लातूर तालुक्यातील बाभळगाव येथील एका शेतकऱ्याच्या शेतात सध्या आफ्रिकन गोगलगायींचा प्रादुर्भाव झाला आहे. आफ्रिकन गोगलगायीमुळे त्यांच्या दोन एकर शेतातील सोयाबीनचे नुकसान झाले आहे. महादेव गोमारे असं या शेतकऱ्याचं नाव आहे. गेल्या दोन वर्षांपासून आफ्रिकन गोगलगायीचा प्रादुर्भाव त्यांच्या शेतात दिसून येत आहे. त्यामुळे ते त्रस्त झालेत. उपाययोजना करूनही प्रादुर्भाव कायम असल्यामुळे सध्या ते चिंतेत आहेत. त्यांच्यासह आजूबाजूच्या जवळपास दहा ते पंधरा एकर क्षेत्रात आफ्रिकन गोगलगायीचा प्रादुर्भाव सध्या दिसून येत आहे. या गोगलगायींची वाढणारी संख्या लक्षात घेता याच्या प्रतिबंधासाठी वेळीच उपाययोजना करण्याची गरज आहे. त्यामुळे कृषी विभागाने तातडीने याकडे लक्ष देऊन आवश्यक त्या उपाययोजना करण्याची मागणी शेतकरी गोमारे यांनी केली आहे.
ही आफ्रिकन गोगलगाय आमच्यासाठी अत्यंत त्रासदायक ठरत आहे. एका रात्रीमध्ये हे पूर्ण सोयाबीनचं पीक आमचं उद्ध्वस्त करत आहे. मोठ्या प्रमाणात याचा बंदोबस्त केला तरी याची संख्या एवढी झपाट्याने वाढते की एक गोगलगाय साधारणपणे एका वेळेस एक हजार अंडी घालते. काठी कुपाट्यात कचऱ्यात ती लपून बसलेली असते आणि याची वाढ कधी आणि कशी होते हे आम्हाला कळतही नाही आहे. आणि किती जरी बंदोबस्त केला तर ही गोगलगाय मागच्या तीन वर्षापासून या ठिकाणी आम्हाला त्रास देत आहे. यापूर्वी अशी गोगलगाय आमच्याकडे कधी नव्हती, पण हे कुठनं आली, कशी आली आम्हाला माहीत नाही आहे, पण याचा प्रादुर्भाव आज मोठ्या प्रमाणात जाणवतोय आम्हाला.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.